संभाजीनगरमधून मोठी बातमी समोर येत आहे. Imtiaz Jaleel यांच्या थार गाडीवर हल्ला झाला आहे आणि हल्ला करणारे पण त्यांचेच जुने कार्यकर्ते आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील बाजीपुऱ्यात MIMचे कार्यकर्ते आणि MIMचे नाराज कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला आहे. MIM कार्यकर्ते आणि नाराज असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली असून नाराज कार्यकर्त्यांनी Imtiaz Jaleel यांच्या वाहनावर हल्ला चढवला असून त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांची आज संभाजीनगरमध्ये पदयात्रा होती. या पदयात्रेला सुरुवातीपासून विरोध होत होता. त्यांच्यासमोर हा राडा झालेला आहे. त्यांना काळे झेंडे देखील दाखवण्यात आले. त्यानंतर अडवण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी दोन गटांमध्ये हमरी तुमरी होऊन हाणामारी झाली. त्यावेळी पोलिसांना देखील हस्तक्षेप करावा लागला आणि पोलिसांना सौम्य लाठीचार्ज देखील थोडा करावा लागला आहे. नेमका हल्ला कसा झाला? जलील यांची गाडी जात असताना नाराज कार्यकर्त्यांनी त्यांच्या थार गाडीवर हल्ला केला. ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी Imtiaz Jaleel हे कारच्या पुढील सीटवर बसले होते. त्यावेळी त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आणि त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आलेला आहे. Imtiaz Jaleel यांना कोणतीही दुखापत झाली नाही. यावेळी Imtiaz Jaleel यांच्या गाडीत बसलेल्या कार्यकर्त्यांच्या डोळ्याला जखमा ह्या झालेल्या आहेत. प्रचार रॅली दरम्यान ही घटना घडली आहे. Imtiaz Jaleel यांच्यावर कोणी हल्ला केला या घटनेनंतर संभाजीनगरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. Imtiaz Jaleel यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस उमेदवार करीम कुरेशी यांनी हा प्रकार घडवून आणल्याचा आरोप केला आहे. आमच्या भागात अरेरावीची भाषा केली त्यामुळे हा प्रकार घडला असे कुरेशी यांनी म्हटले आहे. संभाजीनगरमध्ये MIMने 22 माजी नगरसेवकांची तिकिटे कापली आणि नव्या उमेदवारांना संधी दिली. ज्यावेळी उमेदवारी झाली त्यावेळी देखील हा राडा झाला होता. आजही त्याचे पडसाद उमटलेले पाहायला आपल्याला मिळालेले आहे.